हिला आहे ना, हा डिझाईन आपल्याकडे उडायला आहे आणि पहा मागे पहा कसं आहे. दाखव, एक मिनिट दाखव का? एक मिनिट.
ठीक आहे ना, अजून दुसरं आहे ना.
सर, येणाऱ्या 14 जानेवारीला मकर संक्रांत हा सण आहे. मात्र ह्या सणा निमित्ताने असंख्य लोक पतंगीचा आनंद घेतात. त्या संदर्भात आपण काय सांगाल?
सर्वप्रथम मी येणाऱ्या मकर संक्रांतीनिमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. परंतु त्याचबरोबर मागील अनुभव पाहता येवला असेल, मनमाड असेल, चांदवड असेल किंवा नाशिक शहर, पूर्ण जिल्हा किंवा Maharashtra मध्ये अनेक ठिकाणी आपण बघतो का नायलॉन मांजा वापरून बऱ्याच लोकांना अपघात झालेले आहेत, त्याच्यामध्ये जीवावर सुद्धा बेतलेलं आहे. तर माझं या निमित्ताने सर्वांना असं आवाहन राहील का सण साजरा करताना आपण दुसऱ्याच्या कोणाच्याही शरीराला इजा होणार नाही याची पूर्णपणे खबरदारी घेतली पाहिजे. त्याचबरोबर जर आम्ही अशा प्रकारचा कुठेही नायलॉन मांजाचा साठा असेल, कोणी वाहतूक करत असेल, दुकानात ठेवला असेल किंवा किरकोळ विक्री करत असेल, अशा सर्व ठिकाणी छापासत्र सुरू केलेलं आहे. त्याचबरोबर आम्ही नगरपालिका असतील, त्यांचे मुख्याधिकारी, त्यांचा स्टाफ आणि पोलीस अशा संयुक्त कारवायासुद्धा सुरू केलेल्या आहेत. आणि ज्या ज्या वेळेला नागरिकांनासुद्धा आम्ही आवाहन करतो का त्यांना जर कुठली माहिती मिळाली असेल किंवा कुठं असा मांजा असेल तर त्यांनी ताबडतोब आम्हाला कळवायचं आहे, त्याच्यावर निश्चितपणे कठोर कारवाई करण्यात येईल. याच्यामध्ये कुठल्याही माणसाला सण साजरा करताना दुसऱ्याच्या जीविताला धोका पोहोचवण्याचा काही अधिकार नाही. जर तसं आढळून आलं तर आम्ही सक्तपणे यामध्ये कारवाई करू.
सर, आपल्या माहितीप्रमाणे एखाद्या ठिकाणी काही कारवाई करण्यात आलेली आहे का आतापर्यंत?
बरोबर आहे. अशा प्रकारची कारवाई आम्ही येवला शहरामध्ये केलेली आहे आणि प्रबोधन म्हणून आम्ही लाऊडस्पीकरवर, गाड्यांवर लोकांचं प्रबोधनसुद्धा सुरू केलेलं आहे का आपण नायलॉन मांजा न वापरतासुद्धा हा सण अत्यंत चांगल्या प्रकारे साजरा करू शकतो. नायलॉन मांजाने लोकांच्या जीविताला धोका होतो. अशा प्रकारची आम्ही कारवाई येवला शहर पोलीस स्टेशनला केलेली आहे आणि बाकीचे जे पोलीस स्टेशन आहे मनमाड डिव्हिजनमधले त्यांनासुद्धा आम्ही या प्रकारचे आदेश दिलेले आहेत. जर कुठली माहिती मिळाली तर निश्चितपणे तशी कारवाई आमच्याकडून करण्यात येईल.
बरं. त्याच्यासाठी चांदवड शहरामध्ये काही तुम्ही आवाहन करण्यासाठी जनजागृती करणार आहात का?
हो, बरोबर आहे. मी आधीच सांगितलं का आमच्या संपूर्ण मनमाड डिव्हिजनमध्ये, मग ते चांदवड असो, मनमाड असो, नांदगाव असो का येवला असो, सगळ्या ठिकाणी आम्ही जनजागृतीची मोहीम हाती घेतलेली आहे. त्यामध्ये नगरपालिका याचासुद्धा मोठ्या प्रमाणावर आम्हाला सहभाग मिळतो, त्यांचा सक्रिय सहभाग आहे. त्यांनी आणि आम्ही दोघांनी मिळून या संदर्भामध्ये कारवाई सुरू केलेली आहे. जनजागृतीसुद्धा करत आहोत आणि सक्त कारवाईसुद्धा आम्ही करणार आहोत. धन्यवाद.